नवा तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील एका गरीब कुटुंबातील तरुणावर, कैलाश बोराडे यांच्यावर माणुसकीला काळीमा फासणारा जी घटना घडली, गरम सळीचे चटके त्यांच्या अंगावरती उठवले, अमानुषपणे त्यांचा छळ करण्यात आला, अगदी नको त्या ठिकाणी सळीचे चटके देण्यात आले. खरोखर माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. तरी याच्याबद्दल बहुजनांचे नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी सुद्धा विधानसभेत मुद्दा उचलून धरलेला आहे. ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके सरांनी सुद्धा हा मुद्दा उचलून उचलून धरलेला आहे. एसपींची सुद्धा भेट घेतलेली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे असं विधानसभेमध्ये मांडलेलं आहे. तरी आपल्या तालुक्याच्या वतीनं ह्या घटनेचा निषेध करण्यासाठी व ह्या घटनेच्या वेळी ज्यांनी हे व्हिडिओ शूटिंग केलं व जे लोक उपस्थित होते त्यांच्यावरती सुद्धा आरोप दाखल झाले पाहिजेत, त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत व या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व ओबीसी अल्पसंख्याक समाजांनी उद्या तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी दिनांक 6/3/2025 रोजी अंबिका मंदिर, कवठेमहांकाळ येथे सकाळी ठीक 11 वाजता मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे मी सर्वांना जाहीर आवाहन करतो.